लोकसंख्येची गणती झाली, जनगणना झाली तर पुण्याला 10 पेक्षा जास्त आमदार शहरामध्येच होतील. तीच गोष्ट पिंपरी चिंचवडची आहे. आज 3 आमदार आहेत, तिथं आता 4 आमदार नक्कीच होतील. एकेकाळी एक आमदार प्रतिनिधित्व करायचा पिंपरी चिंचवड हवेलीचं, थोडासा भाग मुळशीमध्ये जायचा आणि इकडं पुण्यामध्ये 6 आमदार प्रतिनिधित्व करायचे. लोकसंख्या वाढीचा वेग आहे. कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं अनेक लोक पुणे पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये येतात. त्यांना पाणी देणं, त्यांना रस्ता देणं, लाईट देणं, त्यांना बाकीच्या सुविधा देणं, बेघर असतील तर त्यांना घरबांधणीचा कार्यक्रम करून देणं, हे त्यांना आरोग्य चांगलं ठेवण्याच्या करता हॉस्पिटल बांधून देणं, ही सगळी कामं बाबांनो दोन्ही महानगरपालिका करतात. आणि त्याच्यातूनच आमच्या लक्षात आलं की बाबा आता एकट्या वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर 4 धरणाचं पाणी पुण्याला पुरत नाही. त्याच्यामुळं इंदापूर तालुका, दौंड तालुका, बारामती तालुका, हवेली तालुक्याच्या शेतीला त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागते. त्याच्यामध्ये खडकवासल्यातनं जर आपण बोगदा काढला आणि फुरसुंगीला पाणी काढलं तर 2-2.5 TMC पाण्याची बचत होते, परंतु त्याला काही हजार कोटी रुपये लागतायत. त्याचबरोबर भामा आसखेड धरण आपण शेती करता केलेलं होतं, परंतु भामा आसखेड धरणाचं पाणी सातत्याने पुणेकर मागायला लागले. त्याच्यातनं आपण आपल्या भागाला ते पाणी दिलं, त्याच्यातनं काही पाणी आम्ही आपल्या पिंपरी चिंचवडला दिलंय, आंध्र प्रकल्पातनं पाणी दिलंय पिंपरी चिंचवडला. त्याच्यामध्ये इतर पण वेगवेगळ्या भागातनं मागण्या येत आहेत. शेवटी पाणी तर मिळालं पाहिजे. आणि म्हणून आपण पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट असणाऱ्या माझ्या लोहगाव आणि वाघोली या गावांच्या मध्ये समान पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नव्याने पाण्याची लाईन टाकणे, किती किलोमीटरची लाईन टाकायची? आपण लोहगावला भामा आसखेडमधनं 10.5 MLD इतका पाणी पुरवठा करतोय. वाघोली येथे वढू बुद्रुक येथून 45 MLD इतकं पाणी पंपाद्वारे वाघोलीला आपण आणतोय. जलशुद्धीकरण प्रक्रिया करून ते वाघोली ग्रामपंचायतीच्या काळातील अस्तित्वातील नेटवर्क टाक्यांच्या द्वारे आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आणि या दोन्ही गावांना पुरेसं पाणी देण्याकरता मित्रांनो 56 MLD पाणी पुरवठा आवश्यक आहे. नवीन समाविष्ट गावांमध्ये पाण्याच्या टाक्या बांधल्या पाहिजेत. आत्ताच येताना गाडीतनं मी विक्रमकुमार, चेतन आणि सुनील तटकरे ती चर्चा करत होतो की जलवितरण व्यवस्था विकसित करण्याचं नियोजन करणं 23-24 करता आपण अंदाजपत्रकामध्ये 5 कोटी रुपयाची तरतूद केलेली. नव्याने पाईपलाईन विकसित करण्याच्या करता पूर्व गणन पत्रक 176,55,79,306 इतकी जवळपास ती निविदा आहे, परंतु 174 कोटी GST सह अशा प्रकारच्या कामाची मान्यता मिळालेली आहे. अरिहंत कन्स्ट्रक्शनला काम दिलेलं आहे. 19/1 जानेवारी महिन्यामध्ये आपण कार्यादेश काढलेला आहे. कामाची मुदत 30 महिन्याची आहे. त्याच्यामध्ये GSR, ESR टाकी बांधणं या कामास तांत्रिक समितीनं छाननी करून ती कामं होतील. मित्रांनो, सदर कामामध्ये 24 किलोमीटर MS transmission line टाकावी लागते. वितरण नलिका 434 किलोमीटर प्रस्तावित आहे. AMR metre बसवणे 100 मिलीमीटर ते 200 मिलीमीटर त्या व्यासाची 432 किलोमीटर लांबीची HDPE DI नलिका टाकण्याचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आपल्या DY Patil कॉलेजजवळ भामा आसखेड प्रकल्पाच्या 16 मिलीमीटर व्यासाच्या लाईनवर टॅपिंग करून 1000 मिलीमीटर व्यासाच्या लाईनिंगद्वारे ग्रॅव्हिटीनं पाणी सबवेलमध्ये घेतलं जाईल आणि संपवेलमधून साहाय्याने 3.5 ML क्षमता असलेल्या MBR मध्ये पाणी घेऊन तेथून पुढे सर्व टाक्यांच्या मध्ये ग्रॅव्हिटीद्वारे देण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. तसं आम्ही नियोजन केलेलं आहे. 24 टाक्या घेण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लोहगाव येथील अस्तित्वात असलेल्या 5 टाक्या आणि माझ्या वाघोलीच्या 5 टाक्या ह्या वापरण्यात येणार आहे. बाकीच्या 14 टाक्या नवीन आम्ही करणार आहे. त्याची क्षमता 20 लाखापासून 45 लाख लिटरच्या टाक्या होणार आहे. सन 2022 ची लोकसंख्या विचारात घेता हा सगळा खटाटोप आम्ही त्या ठिकाणी करतोय. सन 2052 ची लोकसंख्या विचारात घेता 112 MLD पाण्याची आवश्यकता आपल्या भागाला भासणार आहे. म्हणजे आता 56 MLD आणि 2052 ला 112 MLD. त्या अनुषंगाने देखील आपण पुढचं 1.45 TMC इतका वाढीव पाणी पुरवठा मंजूर करण्याच्या बाबत मागणी केलेली आहे आणि ते भामा आसखेड प्रकल्पातनं घेण्याचं आपलं नियोजन आहे. आम्ही थोडीशी दूरची दृष्टी ठेवली. सुनील टिंगरेंचं, चेतनच्याही भागामध्ये हडपसरला पाणी येत नव्हतं, त्यावेळेस आम्ही इकडचंच पाणी देण्याचा प्रयत्न आमच्या वडगाव शेरी, आमच्या चंदननगर खराडी आणि हडपसरपर्यंत त्या बाबतीमध्ये नेलेलं आहे. शेवटी हे केलं पाहिजे, गळती थांबवली पाहिजे. पाण्याचा अपव्यय त्या ठिकाणी आपण थांबवला पाहिजे. मित्रांनो, आता पहिलं पाणी प्यायला, दुसरं पाणी शेतीला, तिसरं पाणी उद्योगधंद्यांना. आता तुम्ही जे पाणी वापरता ते सिवरेज ट्रीटमेंट प्लांट मधनं ट्रीट करतो आणि ते नंतर आम्ही इंडस्ट्रीला देतो, कारण पाण्याच्या साईट संपलेल्या आहेत. आता आम्ही मुळशी टाटाच्या धरणातनं पाणी मागायचा प्रयत्न करतोय. माझ्या मावळामध्ये टाटाची धरणं आहेत, तिकडनं आपल्याला पाणी घेतल्याशिवाय पिंपरी चिंचवड आणि आपल्या भागाला पाणी देता येणार. मित्रांनो, आता आम्ही देहू, आळंदी, चाकण, राजगुरुनगर इकडच्या अशा ह्या सगळ्या भागामध्ये एक महानगरपालिका करावी का काय अशा प्रकारचा आमच्या पुढे विचार आहे. कारण गावं कशी वाढतात, कशाही परवानग्या देतात, बेकायदेशीर अनधिकृत बांधकामं होतात, रस्ते राहत नाही, काही अडचण. तुम्ही बघा पूर्वीचं धनकवडीची काय अवस्था आहे. परंतु जर महानगरपालिका नगरपालिका झाल्या तर त्याला आकार येतो. कचऱ्याची विल्हेवाट लावावी लागते. परवाच मी पिंपरी चिंचवडमध्ये असताना अनेक कचऱ्यांचे प्रक्रिया करणारे युनिट आम्ही सुरू केलेले आहेत. अशा खूप काही गोष्टी कराव्या लागतात, साधं सुद्धा काम नसतं. शेवटी याला पैसा लागतो. डीपीडीसी मधनं देखील मी याच्यातल्या काही कामाला पैसा देण्याचा प्रयत्न करतो. आता आपली डीपीडीसी मला माहिती आहे, तिथं रामभाऊ मोजे बसलेत, ते आम्ही सुरुवातीला आमदार होतो, रेकॉर्ड काढा, 40 कोटी रुपयाची डीपीडीसी होती, आम्ही सुरुवातीला आमदार होतो तेव्हा. आता डीपीडीसी 1000 कोटी रुपयाची केली, 1000 कोटी रुपये, पण तरी देखील पैसे कमी पडतात. आता बोलतो मी एवढंच सांगून तेवढं. आता देखील माझ्या काही काही गावच्या सरपंचांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मला निवेदन दिलेली आहे की दादा इथं हा मार्ग काढून द्या, तिथं तो प्रश्न आमचा त्या बाबतीमध्ये सोडवा. जरूर एकनाथराव शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस आणि मी उपमुख्यमंत्री आहोत. आम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता मिळालेल्या सत्तेचा वापर करण्याच्या करता सतत प्रयत्न करतोय. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. नोकर भरती मोठ्या प्रमाणावर आम्ही सुरू केलेली आहे, परंतु बेरोजगारांची संख्या जास्त आहे, सगळ्यांना शासकीय नोकऱ्या मिळणार नाही, म्हणून त्यांना वेगवेगळे कारखाने जे निर्माण होतात त्याच्याकरता रोजगार देण्याच्या करता वेगवेगळ्या प्रकारच्या आपण त्याच्यात युवा युवक महोत्सवाचं आयोजन त्या बाबतीमध्ये करतोय. मी आजच सांगितलं की नवीन युवक धोरण आम्ही महाराष्ट्रामध्ये आणू पाहतोय. अशा बऱ्याच काही गोष्टी मित्रांनो आपल्याला सगळ्यांना त्या बाबतीमध्ये करायच्या आहेत. तुमची नेहमीच मला सुनीलला साथ राहिलेली आहे, त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला त्याच पद्धतीनं पुढे जायचंय. लोहगाव हरणतळे वस्ती येथे उपजिल्हा रुग्णालय इमारत आपण पूर्ण केलेली आहे. यासाठी 58 कोटी रुपये दिलेले आहेत. अद्याप फर्निचर आणि मेडिकल साधनाकरता 17.5 कोटी आवश्यक आहेत. त्याच्याकरता निधीची तरतूद घेण्याची व्यवस्था निश्चितपणे सुनील आणि तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी केल्याशिवाय राहणार नाही, ही पण ग्वाही मी आपल्याला देतो. आपल्या भागासाठी आता पूर्वीसारखं BA, BCom, BSc असं शिक्षण घेऊन चालत नाही, त्याच्यामध्ये नवीन बदल केले पाहिजे. ITIचे वेगवेगळे कोर्सेस, पूर्वीचं काय टर्नर, फिटर, ड्राफ्टर, वेल्डर असे ठराविक कोर्सेस असायचे. आता फ्रीज रिपेअर असेल, एअर कंडिशन रिपेअर असेल, मोबाईल तो रिपेअर करण्याच्या संदर्भात, इलेक्ट्रिशियन, असे अनेक प्रकारचे नवीन कोर्सेस पुढे आलेले आहेत आणि त्याकरता आपल्याला ITI आपण मंजूर केलेले आहे. 15 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. सदर कामाची निविदाची नोटीस देखील काढलेली आहे. ही दोन्ही कामं साधारण येत्या नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत कशी पूर्णत्वाला नेता येतील अशा प्रकारचा तुमचे सुनील टिंगरे आमदारांचा अट्टाहास आहे आणि जरूर मी आज सरकारमध्ये असल्यामुळं तो त्याचा हट्ट मी पुरा केल्याशिवाय थांबणार नाही, अशा प्रकारची ग्वाही मी आपल्याला देतो. रस्त्याच्या कामासाठी रिंग रोड जुलै ते डिसेंबर 23 मध्ये सुमारे 180 कोटी इतक्या रकमेची कामं आपण महानगरपालिकेतून मंजूर आहेत. सदरची सर्व कामं डिसेंबर पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन विक्रमकुमार आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेलं आहे. त्याही बद्दल आपण काळजी करू नका. BRT इकडच्या भागामध्ये तुम्हाला येताना ते BRT इतकी अडचणीची व्हायची. पूर्वी आम्ही BRT केली, ती वेगळ्या कारणाकरता केली. लोकांना रहदारीची कोंडी सुटावी, त्यांची जाणं येणं सुलभ व्हावं, परंतु समस्याच निर्माण झाल्या. शेवटी सतत सुनीलनी मागणी करून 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 ती आता BRT आपण काढून टाकली, त्याच्यातनं काही का होईना रिलीफ आपल्याला मिळालेला. मित्रांनो, आम्हाला या इथली वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता डबल फ्लायओव्हर करावं लागतं.
रिंग रोड झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी आटोक्यामध्ये येतील, पण त्याला पण काही काळ लागणार आहे. आणि म्हणून या सगळ्यातनं मार्ग काढण्याच्या करता नॅशनल हायवेच्या निमित्तानं, राज्य सरकारच्या PWDच्या निमित्तानं, हॅमच्या निमित्तानं, NUTच्या निमित्तानं, आत्ता नवीन एक महामंडळ आम्ही काढतोय PWDचं, त्याच्यातनं पण काही हजार किलोमीटर रस्ते आपण आपल्या महाराष्ट्रातले घेतोय. आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की आता काही भागामध्ये डांबरी रस्ते काढण्यापेक्षा कॉन्क्रीटचेच रस्ते करायचे. त्रास थोडा होतो, खर्च वाढतो, परंतु एकदा चांगला कॉन्क्रीटचा रस्ता झाला की परत 20-25 वर्ष काही बघावं लागत नाही. मला आठवतोय पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे 2000 साली आम्ही सुरू केलं जायला यायला, आज 2024 आहे, आजही रस्ता चांगला आहे. मध्ये कुठंतरी एखादा प्रॉब्लेम येतो, परंतु एवढ्या मोठ्या रस्त्याला सातत्याने कित्येक टनाची वाहतूक होत असते, परंतु कुठं काही अडचण येत नाही. अशा पद्धतीनं आम्ही आता पुढं जायचं ठरवलेलं आहे. मित्रांनो, इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये खूप काही मला तुम्हाला सांगता येईल, परंतु मला एवढंच सांगायचं आहे, शहरांना नव्यानं समाविष्ट उपनगराच्या विकासाला प्राधान्य देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि त्याच्यामुळेच हे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपण आमदारांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मदतीमुळं मार्गी लावू शकलेलो आहे. त्याच्यातून पाणी पुरवठा काम योजनेचं काम हे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण अशा प्रकारचं झालं पाहिजे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर इथं आहे का? कॉन्ट्रॅक्टर संबंधित कॉन्ट्रॅक्टर इथं असेल तर त्यांनी त्याची नोंद घ्यावी. कोणत्याही परिसराला पाणी पुरवठा योजना झाली की त्यानंतर पुढच्या कित्येक वर्ष नवीन योजना मंजूर होत नाही आणि त्यामुळे योजनेच्या कामावर तुम्ही स्थानिक नागरिकांनी पण बारकाईनं लक्ष द्या की तो खरंच चांगलं काम करतो का. आमच्या महानगरपालिकेचं काम आहे, परंतु एक नागरिक म्हणून ज्याला शक्य असेल त्यांनी त्या बाबतीमध्ये मदत करा. तुम्हाला लक्ष ठेवा असं सांगितलं म्हणजे ठेकेदाराला त्रास द्या असं म्हटलेलं नाही. त्याच्यामध्ये फक्त आपल्या परिसराची पाणी पुरवठा योजना दर्जेदार होतील का, खोदाई तेवढी घेतली का, कधी कधी वरच्यावरच खोदतात आणि त्याच्यात पाईप टाकून जातात निघून, अशा प्रकारच्याही घटना घडतात. कधी लिकेजेस तिथं राहतं. पाणी हे जीवन आहे, पाण्याचा शुद्ध पुरवठा आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे पाण्याशिवाय कोणताही प्राणी हा जगू शकत नाही. पाणी हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा घटक झालेला आहे. दूषित पाणी देखील असलं तर पोटविकाराचे आजार होतात, साथीचे आजार फैलवतात. त्याच्यावर शुद्ध आणि चांगलं पाणी देण्याच्या करता अनेक जलशुद्धीकरण केंद्र आणि आपण वापरलेलं पाणी परत सोडताना ते STP मधनं शेतीच्या योग्यतेचं तरी कसं जाईल अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. तर जर कुठल्या शहराने केलं नाही तर त्याला काही कोटी रुपये दंड हा त्या बाबतीमध्ये लावला जातो आणि त्या प्रकारे आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे. याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आम्ही बंदिस्त नलिकेच्या द्वारे पाणी आणण्याचा प्रयत्न करतोय. इतर आपल्या अनेक वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये पुण्याच्या विकासातील अडथळे दूर करण्याच्या करता मित्रांनो, तुम्ही मला पाचव्यांदा उपमुख्यमंत्री केलेला आहे. काही राजकीय गोष्टी घडल्या त्याच्या खोलात जात नाही. मी एवढंच तुम्हाला सांगतो, आम्ही घेतलेला निर्णय हा बहुजन समाजाच्या शेवटच्या माणसाला न्याय देण्याच्या करता घेतलेला आहे. त्यामध्ये सर्व जाती धर्माला एक जातीय सलोखा ठेवण्याकरता घेतलेला आहे. आम्हाला कुणाचाही अनादर करायचा नाही. आम्ही अनेकांना दैवत मानून इथपर्यंत पोहोचलेलो आहे, परंतु काळानुसार त्या बाबतीमध्ये निश्चितपणे नवीन लोकांना संधी द्यायची असते. तुम्हाला आठवत असेल, मोजे साहेब पूर्वी स्कूटरवर कुठेही जायचं म्हटलं तर लगेच हजर असायचे. त्यांची स्कूटर फार फेमस होती, परंतु तो काळ वेगळा होता. आता मोजे साहेब त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याचं काम करतात ना. मग तसं सगळ्यांनी करावं ना, आमचं काय म्हणणं आहे? माझं तर तेच म्हणणं आहे की बाबा चुकलं तर कान धरा ना आमचा, सांगा हक्काने की आजी तिथं चुकलंय, सुनील इथं चुकलंय, चेतन इथं चुकलंय, त्याबद्दल आम्हाला काही वाटणार नाही. पण जसं आपल्यामध्ये नवीन पिढी आल्यानंतर त्या नवीन पिढी लवकर तयार व्हावी, आपला पुढचा गाडा आपल्या प्रपंचाचा, आपल्या घराचा, आपल्या परिवाराचा त्यांनी त्या ठिकाणी नेटाने न्यावा, अशाच पद्धतीनं त्यांच्यावर संस्कार करण्याचं काम वडीलधारी करत असतात, आशीर्वाद देण्याचं काम करत असतात. माऊलीचं, तुकोबाचं अभंगाच्या द्वारे हेच त्यांनी सांगितलेलं आहे, निर्व्यसनी राहा, चांगला विचार करा. आपल्या इथं तरुणांची संख्या प्रचंड आहे. आज मी देखील अतिशय 30 मध्ये तुम्ही मला खासदार केलेलं होतं, आज मी 60च्या पुढे गेलेलो आहे. तरी राव काही लोक आमच्यावर विश्वास दाखवत नाही. करायचं काय, थांबावं म्हणजे किती थांबावं. आणि मी तुम्हाला सांगतो लोहगावकरांनो, कधी तुम्ही टाकलेल्या, पुणेकरांनी टाकलेल्या विश्वासाला तडा जाईल अशा पद्धतीचं काम आम्ही आयुष्यामध्ये होऊन देणार नाही. ज्यावेळेस जमणार नाही त्यावेळेस सरळ सांगू की बाबांनो आता पुढचं आम्हाला रेटलं जात नाही, आम्हाला करता येत नाही. आज पण आम्ही सकाळी 6ला उठून कामाला सुरुवात करू, सकाळी 6ला. आज पण मी त्या पिंपरी चिंचवडला गेलेलो होतो. सकाळी 9ला मी प्रेरणा बँकेचं आपले तुकाराम भाऊ गुजर यांची बँक आहे, त्याचा रौप्य महोत्सवाची सांगता समारंभ केला. ही आमची कामाची पद्धत आहे. आम्हाला कामाची आवड आहे, आम्हाला विकास करण्याची आवड आहे. आम्ही विक्रमकुमार इथं आहेत, त्यांना विचारा की पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या राज्यातल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यासाठी माझ्या अध्यक्षतेखाली मॉनिटरिंग कक्ष कार्यान्वित केलेला आहे आणि दर 15 दिवसातनं एकदा त्याची बैठक आम्ही घेतो, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडनं आढावा घेतो आणि त्याच्यातनं बहुतेक प्रकल्पाला गती मिळाली. त्याच्यात मेट्रो प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये आपला पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प आहे, त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे आपल्या इमारती चालल्या ते प्रकल्प आहे, रिंग रोड आहे, त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळी पोर्ट आहेत, बंदर पोर्ट ते आहेत, अनेक हॉस्पिटल आहेत, medical college, Satara medical college, Alibag medical college, अशा सगळ्याचा आम्ही आढावा घेत असतो. इतके विषय त्याच्यामध्ये 20-22 विषय, रेवस्ते रेड्डी असा तो आपला समुद्र किनारी मार्गाचं काम चाललेलं आहे, ते त्याच्यामध्ये असतं. आम्ही दर 15 दिवसाला आणि त्याच्यामध्ये सगळे अधिकारी आपल्या आपल्या प्रज्ञ विभागीय आयुक्त असतात, PMC commissioner, PCMC commissioner, आमचे हे सचिव लोक असतात, फायनान्सची लोक, प्लॅनिंगची लोक, त्या त्या विभागाची लोक, त्याच्यातनं कामं झटपट त्या ठिकाणी मार्गी लागतात. हे असं कधी मागे घडत नव्हतं. ती सुरुवात आम्ही त्या बाबतीमध्ये केलेली आहे आणि सर्व प्रकल्पाच्या मार्गातले अडथळे दूर केले जातील. ज्या प्रकल्पांना केंद्र सरकारची मंजुरी आणि सहकार्य लागेल ते तात्काळ देण्याची ग्वाही नरेंद्र मोदी साहेबांनी, अमित शाह साहेबांनी, गडकरी साहेबांनी आपल्याला दिलेली आहे आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या. हे प्रश्न मार्गी लावण्याच्या करता या पुढच्या काळामध्ये देखील राज्यातील विकास प्रकल्प वेगाने पूर्ण करण्याचं हे शासनाचं सर्वोच्च प्राथमिकता असणार आहे आणि त्याच्यातनं दर्जेदारपणा, गुणवत्तापूर्ण काम, सौंदर्यपूर्ण काम हे असलं पाहिजे. त्याच्यात जर कुणी हलगर्जीपणा केला तर तो मात्र खपवून घेतला जाणार नाही, अशी ही पण बाब मी आपल्या सगळ्यांना सांगेन. जर एखादा कॉन्ट्रॅक्टर त्याच्यात चांगला नाही काम केलं तर त्याला काळ्या यादीमध्ये टाकायला पण आम्ही तिथं मागं पुढं बघणार नाही. शेवटी जनतेचा पैसा आहे, समाजाचा पैसा आहे, पै पै सत्कारणी लागला पाहिजे आणि त्याच्यातनं चांगलं काम उभं राहिलं पाहिजे, हीच आमच्यासारख्यांची तिथं इच्छा आहे. उद्याच्या काळामध्ये लवकरच लोकसभेच्या निवडणुका लागतील. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक वातावरण पुन्हा या देशामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याचा साधारण कल देशातल्या जनतेचा दिसतोय. त्यांना विजन आहे. त्यांनी 2 कोटी लोकांना घर देण्याचा नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. परवा आम्ही सोलापूरला होतो, 30,000 घरं सोलापूर शहराच्या जवळ बांधण्याचं काम चाललंय. 15,000 पूर्ण झाली, चाव्या देण्याचं काम झालंय. इतकं सुंदर घर आहे की त्या घराचा उल्लेख करत असताना पंतप्रधानांचे डोळे पाणावले. त्याच्यात पण विरोधकांनी टीका टिप्पणी केली. काही जणांना नुसतं ढुसण्या मारायच्या, नुसती टीका करायची. अरे आज आम्हाला 200 225 आमदारांचा पाठिंबा आहे, तरी काल परवा राज्यपालांकडे गेले, म्हणले यांना बरखास्त करा. अरे एखादी ग्रामपंचायत 17ची असेल आणि 8 9 एका बाजूला 8 आणि दुसऱ्या बाजूला 9 असतील तर 9चीच बॉडी राहणार ना. आता आम्ही 210 जवळपास झालो, 15 झालो, ही साधारण सगळे मिळून 70 आहे. आता 70चं 210चं कधी टिकायचं? त्यांच्या तिप्पट आम्ही आहोत, तरी म्हणले बरखास्त करा. काय आपण मागणी करतो, योग्य आहे का? काही घटना चुकीच्या घडल्या, कुणावर हल्ले होता कामा नये, कुणाच्या काचा फोडता कामा नये, त्या हल्ल्यांचा मी निषेध करतो. पोलिसांना त्याच्याबद्दल चौकशी करून दोषींना योग्य तो धडा शिकवायला शासन करायला सांगितलेलं आहे. परंतु काही काही जण आता 2 जण एकत्र बसले, गप्पा मारतायत, त्या फेसटाईमवर बोलतायत, आपण बघतोय, सॉरी फेसबुकवर, फेसबुक लाईव्हवर, मी चुकून फेस टाईम म्हणलं, फेसबुक लाईव्हवर, आणि ते बोलत असताना त्याच्यातला एक उठतोय आणि रिव्हॉल्वर काढतो आणि गोळ्या घालतो. ते दोघेच गप्पा मारत बसले. आता जर इथं सिक्युरिटी माझ्याकडे आहे, पोलीस आहे, आणि मी म्हणलं थांब जरा मला एकाशी बोलायचंय, आणि त्याला आत घेऊन गेलो, आम्ही दोघं बोलत बसलो. डिपार्टमेंट काय म्हणणार, दोघं बोलताय आणि चांगलं बोलत होते, तुम्ही सगळं बघितलंय, त्याच्यात पोलिसांचा काय दोष आहे? तुम्ही आधी सांगायला पाहिजे होतं की हा गुंड आहे, हा असा आहे, हा मला त्या ठिकाणी दमदाटी करतोय, हा माझ्या जीवावर उठलाय, काहीतरी सांगितलं पाहिजे. मागं देखील एक घटना घडली, त्याच्यामध्ये एक सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी रिव्हॉल्वर काढलं आणि गोळ्याच घातल्या, धार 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 धार. ती समोरचा पण तोच आणि हाही तोच, एकच भावकी, काय जमिनीच्या वादावरून झालं. बरं आता 90 साली आपल्या लोहगावच्या जमिनीच्या किमती आणि आताच्या किमती कुठल्या कुठे गेल्या.
काय विचारता सोय नाही. अरे पण म्हणून काय माणसाच्या जीवावर उठायचं का? त्याच्याबद्दल त्याला अटक केली, त्याच्याबद्दलच पुढची कारवाई चालू झाली. पण तुम्ही नीट बघा, तिथं आवाज आल्यानंतर बाहेर गोंधळ चालला होता म्हणून पोलीस बाहेर गेले, इन्स्पेक्टर बाहेर गेला, पण आवाज आला की लगेच आत आले. त्याच्यात ज्याला गोळ्या झाडल्या त्याच्याकडे पण रिव्हॉल्वर होतं आणि ज्याने झाडल्या त्याच्याकडे पण होतं. कशाची पर्वा पोलिसांनी केली नाही. पोलिसांनी दोघांना धरलं की नाही? त्याच्यात एखादी गोळी सुटली असती तर पोलीस पण झालं असतं ना काम. पण त्यांनी जीवाची पर्वा केली का? जसं कसाबच्या बाबतीमध्ये ते उंबाळेंनी नाही केली, त्यामुळं किती लोक होती आणि कसाब कसा सापडला ते उभ्या जगाने पाहिलं. तशा प्रकारे पोलीस पोलिसांचं काम करताय, परंतु आपण पण जबाबदार नागरिक या नात्याने पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. पोलिसांचं काही चुकत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही सीपीशी बोलू, ऍडिशनल सीपीशी बोलू, एसपीशी बोलू, पण आपल्या इथं कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचं काम. आता परवा त्याच्या आधी मुळशीला झालं, त्या तीन घटना अशा लागोपाठ झाल्यामुळं बघा गोळीबार गोळीबार गोळीबार. अरे पण काही सरकार सांगताय गोळीबार करा. आता ते गुंड प्रवृत्तीचेच मुळशीचे, त्याच्यावर काहीतरी चित्रपट पण निघाला मुळशी पॅटर्न, आणि तिथं ते काहीतरी त्यांचं लग्नाचा वाढदिवस होता का काय होतं कुणाला माहिती, ते बाहेर आले आणि त्याच्यातल्याच एखादी त्यांच्याबरोबर जेवलं आणि त्यानेच गोळ्या घातल्या. आता काय ती जागल्या मिठाला म्हणजे खाल्लेल्या मिठाला जागला नाही, त्याला आम्ही काय करायचं? त्याच्यामध्ये गुंड प्रवृत्तीचं ते होतं. मी कुणाला दोष देत नाही, हे होता कामा नये याबद्दल दुमत नाही, मी त्याचं कदापि समर्थन करणार नाही. मी तर अनेक वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना माझ्या जवळचा कार्यकर्ता चुकला तरी मी पोलिसांना म्हणतो त्याच्यावर ऍक्शन घे, पण अन्याय झाला तर पोलिसांना सांगतो याच्यावर अन्याय करायचा नाही. आणि फारच टुकार असेल तर त्याला टायरमध्ये घे, कारण त्याची लायकीच टायरमध्ये घ्यायची तर मी काय करू? अशा पद्धतीनं आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम करावं लागणार आहे. त्याच्यातून आज लोकांच्याकडे अमाप पैसा आलेला आहे, प्रचंड त्या ठिकाणी खर्च केला जातो वेगवेगळ्या पद्धतीनं. पूर्वी आमच्या निवडणुका अक्षरशः इतक्या कमी रकमेमध्ये इतक्या आमच्या निवडणुका व्हायच्या, रामभाऊंना पण माहिती असेल, काही फार कमी रक्कम लागायची. आता तेवढी रक्कम एका कार्यक्रमाला पण पुरत नाही.
एवढं सगळं प्रचंड वाढलेलं आहे. अर्थात आचारसंहितेच्या नियमाप्रमाणेच त्याच्यात काम करावं लागतं, ही पण गोष्ट लक्षात घ्या. बरेच दिवस मला सगळेजण सांगत होते की या कार्यक्रमाला वेळ द्या, ह्या कार्यक्रमाला. आमचं गजानन गार्डन मंगल कार्यालय मागच्याही वेळेस कार्यक्रमाला मालकांनी दिलेलं होतं आणि ह्याही वेळेस दिलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. विक्रमकुमार, आत्ता जे काही आता सगळं तुमच्या हातात आहे. महापौर नाही, उपमहापौर नाही, स्टँडिंग कमिटी चेअरमन नाही, सभागृह नेता नाही, कुणीच नाही, विरोधी पक्ष नेता नाही, होलसोल विक्रमकुमार. त्याच्यावर दादा स्टँडिंगनी नाही मान्य केलं, जीबीनी मान्य केलं नाही, विरोध झाला, अमकं झालं, तमकं झालं, काही कारण सांगायला शिल्लक राहिलेलं नाही. त्याच्यामुळं आज आपण जे काही आता भूमिपूजन बाकीच्या गोष्टी केल्या त्या व्यवस्थितपणे कुणावर जबाबदारी टाकून त्या कशा पूर्णत्वाला जातील याबद्दल आयुक्त या नात्याने आपण आणि उपायुक्त या नात्याने देखील आपल्या सहकाऱ्यांनी त्या रवींद्र बिनवडे या सगळ्यांनी तिथं लक्ष द्यावं. लोकप्रतिनिधी या नात्याने सुनीलचं लक्ष राहीलच राहील, पण नवीन कार्यकर्त्यांनी पण तिथं लक्ष द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा आपण आया बहिणी पण इथं मोठ्या संख्येने आल्यात, पुरुष मंडळी पण आली, बरेच दिवसात लोकांना यायची संधी मिळाली आणि जुन्या आठवणींना त्या निमित्तानं उजाळा देता आला. पुढेही असंच मधून अधून येत जाईल आणि आपले घरोब्याचे संबंध, आपले परिवाराचे संबंध टिकवण्याचा प्रयत्न मी आणि माझे सहकारी निश्चितपणे करतील ही खात्री तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.